तुम्ही नेहमी हिंदू धर्मातील सणांनाच विरोध का करता असा सवाल उपस्थित करत मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं एका याचिकाकर्त्याला फटकारलंय. तुम्ही याचिका मागे घ्या किंवा मग दंड भरा असा दमच हायकोर्टानं भरल्यानंतर या याचिकाकर्त्यांनी अखेरीस आपली याचिका मागे घेतली आहे. नागपूरच्या नागरी हक्क संरक्षण मंचाचे जनार्दन मून यांनी ही याचिका दाखल केली होती. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या गणेशोत्सवाला यंदा 125 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्तानं राज्य सरकारनं स्पर्धांचं आयोजन केलंय. उत्कृष्ट सजावट, उत्कृष्ट मूर्तिकार अशा वेगवेगळ्या प्रकारची बक्षिसं आणि लाखो रुपयांची बक्षिसं दिली जाणार आहेत. या स्पर्धांवर होणाऱ्या खर्चाला याचिकाकर्त्यांचा आक्षेप होता. विशिष्ट धर्मासाठी पुरस्काराची घोषणा करणं हे जनतेच्या पैशाचा अपव्यय आहे असा तर्क या याचिकेत मांडला गेला होता. इतर धर्मियांच्या तीर्थक्षेत्रांना सरकार जेव्हा मदत करतं त्यावेळेस अशी याचिका का करत नाही असा सवाल कोर्टानेच या याचिकाकर्त्यांना उलटा विचारला. आज अखेरीस नागपूर खंडपीठाला याबाबत काहीतरी म्हणावं लागलं. जेव्हा दहीहंडीचा उत्सव आला होता आणि सुप्रीम कोर्टानं स्थगितीचे आदेश दिले होते, काही नियम घातले होते, अटी घातली होती, त्यावेळेस सुद्धा असेच सवाल काही संघटनांकडून केले गेले होते.